Audio Jungle. Audio Jungle.
Monika आशुतोष यांचा साखरपुडा मोठ्या उत्साहात संपन्न. इचलकरंजी दिनांक बावीस बारा दोन हजार चोवीस रोजी सखाराम नरहरी जाधव, मुख्य संपादक, ग्रामदेवता परतगंगा दैनिक ग्रामदेवता न्यूज चॅनल यांची कन्या मोनिका व हरीश शामराव दुधारे पाटील, राहणार मिणचे, प्रगतशील शेतकरी यांचा पुत्र आशुतोष. मोनिका व आशुतोष यांच्या साखरपुडा प्रसंगी विधिवत पूजापाठ करून आशुतोष व मोनिका यांना साखरपेढे भरवून शुभाशीर्वाद देऊन साखरपुडा संपन्न. इचलकरंजी थोरात चौक येथील श्री सखाराम जाधव यांच्या घरी साखरपुडा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. उपस्थित मुलीची आई कांचन सखाराम जाधव, बहीण भूमी सखाराम जाधव, भाऊ गोविंद सखाराम जाधव, मुलाची आई मायाश्री हरीश दुधारे पाटील, मुलीचे मामा तानाजी मयेकर तसेच परिवार, मित्रपरिवार व शिवाजीराव चव्हाण माजी सैनिक, शिवाजी एडवान, अभि कोपार्डे, सागर चव्हाण तसेच अन्य नातेवाईक परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेदिका न्यूज प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.